महाराष्ट्रात जवळपास खूप वर्षांनी झालेल्या महानगरपालिका निवडणुकांनी राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी हालचाल निर्माण केली आहे. तब्बल एकोणतीस महानगरपालिकांसाठी झालेल्या या निवडणुकांकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं. कारण ही फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक नव्हती, तर येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा काय असेल याचा अंदाज देणारी ही लढत मानली जात होती. मतदानाच्या दिवशी सकाळी सुरुवातीच्या काही तासांमध्ये अनेक ठिकाणी अपेक्षित गर्दी दिसून आली नाही. मतदान केंद्रांवर शांत वातावरण होतं आणि मतदारांचा प्रतिसाद संथ असल्याचं चित्र होतं. मात्र जसजसा दिवस पुढे सरकत गेला तसतसा मतदारांचा उत्साह वाढत गेला. दुपारनंतर अनेक भागांमध्ये नागरिक घराबाहेर पडताना दिसले आणि संध्याकाळपर्यंत अनेक मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. काही महानगरपालिकांमध्ये उत्स्फूर्त मतदान झालं, तर काही ठिकाणी मतदारांचा प्रतिसाद तुलनेने कमी राहिल्याचंही स्पष्ट झालं. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे ते एक्झिट पोल्सकडे. कारण हे एक्झिट पोल्स अंतिम निकालाचं चित्र जरी स्पष्ट करत नसले तरी मतदारांचा कल कोणत्या दिशेने आहे याचा प्राथमिक अंदाज नक्कीच देतात. वेगवेगळ्या संस्थांनी जाहीर केलेल्या एक्झिट पोल्समध्ये प्रत्येक महानगरपालिकेसाठी वेगवेगळे अंदाज मांडण्यात आले आहेत. या सगळ्यात विशेष चर्चा होतीये ती मुंबई महानगरपालिकेची. कारण मुंबई ही केवळ आर्थिक राजधानी नाही, तर राजकीयदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाची महानगरपालिका आहे. देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणाच्या ताब्यात जाणार यावर संपूर्ण देशाचं लक्ष असतं. यावेळी मुंबईची निवडणूक अनेक अर्थांनी वेगळी ठरली. मुंबईतली ही निवडणूक मुख्यतः मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर फिरताना दिसली. अनेक वर्षांनंतर ठाकरे कुटुंबातील दोन प्रमुख नेते एकाच व्यासपीठावर आले. जवळपास दोन दशकानंतर झालेल्या या एकत्र येण्यामुळे मुंबईच्या राजकारणात एक वेगळीच उत्सुकता निर्माण झाली होती. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची युती मैदानात उतरली होती. त्यामुळे ही लढत केवळ पक्षांची नव्हे, तर राजकीय विचारधारांची आणि नेतृत्वाच्या विश्वासार्हतेची परीक्षा मानली जात होती. मुंबई महानगरपालिकेसाठी दुपारी साडेतीन वाजेपर्यंत सुमारे एक्कावचाळीस टक्क्यांच्या आसपास मतदान झाल्याची माहिती समोर आली होती. मतदानाचा टक्का पाहता शेवटच्या काही तासांमध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान झाल्याचं स्पष्ट झालं. आता मतदान झाल्यानंतर प्रश्न एकच आहे, मुंबईच्या सत्तेची चावी नेमकी कोणाच्या हातात जाणार? याचं उत्तर देण्याचा प्रयत्न वेगवेगळे एक्झिट पोल्स करत आहेत. काही पोल्स महायुतीला स्पष्ट आघाडी देत आहेत, तर काही ठिकाणी लढत तुलनेने अटीतटीची असल्याचं चित्र रंगवलं जात आहे.
मुंबई महानगरपालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत. मागील निवडणुकीचा विचार केला तर त्यावेळी सत्ता समीकरण पूर्णपणे वेगळं होतं. पण दोन हजार सव्वीसच्या या निवडणुकीत राजकीय समीकरणं, युती आघाड्या आणि मतदारांचा विचार करण्याची पद्धत पूर्णपणे बदललेली दिसते. काही एक्झिट पोल्सनुसार मुंबईमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजप आणि शिंदे गटाची शिवसेना एकत्रितपणे सर्वाधिक जागा जिंकू शकतात असा अंदाज या पोल्समध्ये मांडण्यात आला आहे. दुसरीकडे ठाकरे बंधूंच्या नेतृत्वाखालील युतीला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागू शकतं असंही या आकडेवारीतून सूचित होतंय. काही संस्थांच्या मते भाजप हा मुंबईमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास येऊ शकतो. अनेक वॉर्ड्समध्ये भाजपचे उमेदवार आघाडीवर असल्याचं चित्र आहे. शिंदे गटालाही लक्षणीय यश मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर ठाकरे गटाची शिवसेना हा दुसरा मोठा पक्ष ठरू शकतो असा अंदाज मानला जात आहे. मतांच्या टक्केवारीचा विचार केला तर काही एक्झिट पोल्समध्ये महायुतीला सुमारे चाळीस टक्क्याहून अधिक मते मिळण्याचा अंदाज आहे. ठाकरे बंधूंच्या युतीला सुमारे तीस टक्क्यांच्या आसपास मते मिळू शकतात, तर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीला तुलनेने कमी टक्केवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सामाजिक घटकानुसार मतदानाचा कल पाहिला तर काही महत्त्वाचे ट्रेंड समोर येतात. मराठी मतदारांमध्ये ठाकरे बंधूंना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळाल्याचं काही पोल्समध्ये दिसून येतं. मात्र उत्तर भारतीय, गुजराती आणि इतर मराठी मतदारांमध्ये महायुतीला मोठा कौल मिळाल्याचं चित्र आहे. महिलांमध्येही महायुतीला तुलनेने अधिक पाठिंबा असल्याचं काही एक्झिट पोल्स सूचित करतात. मुस्लिम मतदारांमध्ये मात्र काँग्रेस आणि वंचित आघाडीला चांगला पाठिंबा मिळाल्याचं चित्र काही पोल्समध्ये पाहायला मिळतं. तर ठाकरे गटालाही काही प्रमाणात या मतांचा लाभ होऊ शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या सगळ्या आकडेवारीकडे एकत्रितपणे पाहिलं तर बहुतांश एक्झिट पोल्स मुंबईमध्ये महायुतीची सत्ता येण्याची शक्यता दर्शवत आहेत. विशेषतः भाजपला अमराठी मतदारांचा मोठा पाठिंबा मिळाल्याचं या सर्वेक्षणामधून स्पष्ट होत आहे. याचाच परिणाम म्हणून गेली अनेक वर्ष मुंबईवर वर्चस्व गाजवणारी ठाकरे गटाची सत्ता यावेळी धोक्यात येऊ शकते असं चित्र या एक्झिट पोल्समधून समोर येत आहे. तरीही हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की एक्झिट पोल्स हे अंतिम सत्य नसतात. खरी कसोटी असते ती निकालाच्या दिवशी. मतदारांनी नेमका कौल कोणाला दिला आहे हे निकाल स्पष्ट करतील. पण सध्याच्या अंदाजांवरून एवढं मात्र नक्की म्हणता येईल की मुंबई महानगरपालिकेचा निकाल हा केवळ मुंबईपुरता मर्यादित राहणार नाही, तर त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात उमटताना दिसतील.
आता तुमचं मत काय आहे? मुंबईवर पुन्हा एकदा महायुतीची सत्ता येणार की ठाकरे बंधू इतिहास घडवणार? तुमचं मत नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच सखोल राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.